नमस्कार मंडळी, आजच्या काळात जगभरात अब्जावधी लोक वापरत असलेलं WhatsApp हे इन्स्टंट मेसेजिंग ॲप आपल्या वापरकर्त्यांसाठी पूर्णतः मोफत आहे. ना कोणतं सबस्क्रिप्शन, ना कोणतं मासिक शुल्क. मग प्रश्न अनेकांच्या मनात येतो की तरी हे ॲप नेमकं चालतं कसं आणि कमाई नेमकी होते कशी? चला तर मग पाहून घेऊया की व्हॉट्सअपचा हा फ्रीमध्ये कमवण्याचा खेळ नेमका कसा चालतो या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला $1चं वार्षिक शुल्क आकारलं जात होतं, परंतु जेव्हा फेसबुकने 2014 मध्ये WhatsApp विकत घेतलं तेव्हा हे शुल्क पूर्णपणे बंद करण्यात आलं आणि हे ॲप सर्वांसाठी 100% मोफत करण्यात आलं. पण संपूर्ण मोफत सेवा देऊनही फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून अब्जावधीची कमाई करते आणि याचे मुख्य मार्ग नेमके कोणते आहेत हे पाहून घेऊया. व्हॉट्सअपचा सर्वात मोठा कमाईचा मार्ग म्हणजे व्हॉट्सअपचं बिझनेस API. मोठ्या कंपन्या, बँका, ई कॉमर्स साईट आणि ग्राहक सेवा देणाऱ्या कंपन्या या API द्वारे ग्राहकांशी थेट संवाद साधतात. उदाहरणार्थ, तुम्हाला बँकेकडून येणारे OTP, booking confirmation, flight update किंवा कस्टमर सपोर्ट मेसेज हे याच API द्वारे येत असतात. आणि या सेवेसाठी कंपन्यांना प्रत्येक मेसेज मागे पैसे भरावे लागतात. आणि ही सेवा सामान्य वापरकर्त्यासाठी नाही तर मोठ्या व्यवसायासाठी आहे, जिथून मेटाला प्रचंड महसूल मिळतो. या कमाईचा दुसरा सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे WhatsApp payments. Bharat आणि ब्राझील सारख्या देशांमध्ये व्हॉट्सअपची UPI आधारित पेमेंट सेवा उपलब्ध आहे. सध्या ती मोफत असली तरी भविष्यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार झाले की त्यावर कमिशन आकारण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे बिझनेस आणि ग्राहक यांच्यातील व्यवहार सोपे होतात, जे मेटासाठी नवीन कमाईचा मार्ग आहे. आणि याचबरोबर व्हॉट्सअपवरती तुम्हाला थेट जाहिराती दिसत नसल्या तरी मेटा आपल्या मोठ्या जाहिरात नेटवर्कचा, जसे की फेसबुक आणि Instagramचा वापर करून अप्रत्यक्षपणे कमाई करते. म्हणजे तुम्ही फेसबुक आणि Instagramवर एखादी जाहिरात पाहता आणि त्यावर तुम्ही क्लिक करता आणि ते थेट तुम्हाला WhatsApp चॅटवर पोहोचवतं, जिथे संबंधित ब्रँड तुमच्याशी संपर्क साधतो. आणि या प्रक्रियेतून मेटाला जाहिरातदारांकडून मोठ्या रकमा मिळतात. त्याचबरोबर लहान व्यावसायिकांसाठी सध्या WhatsApp business app मोफत आहे, पण भविष्यात यामध्ये प्रीमियम फीचर्स जसे की चॅटबॉट्स, अनालिटिक्स किंवा ऑटोमेशनसाठी वापरकर्त्यांकडून शुल्क घेतलं जाऊ शकतं आणि हे देखील मेटाच्या कमाईचा एक महत्त्वाचा स्रोत बनू शकतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला कदाचित वाटेल की तुमचा डेटा विकला जातो का, तर नाही. WhatsApp वापरकर्त्यांचा डेटा थेट विकला जात नाही, पण त्यांच्या वापरकर्त्यांच्या पद्धतीचा अभ्यास केला जातो आणि या माहितीचा उपयोग मेटाच्या फेसबुक आणि Instagramवरील टार्गेटेड जाहिरातीसाठी केला जातो. म्हणजेच तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्हाला जाहिराती दाखवल्या जातात आणि यातूनच अप्रत्यक्षपणे मेटासाठी प्रचंड महसूल मिळवून देतं. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला वाटतं की WhatsApp free आहे, पण हे खरं आहे, पण त्यामागे एक मोठा आणि सतत चालणारा बिझनेस मॉडेलचा मेंदू काम करतो. बिझनेस API, जाहिरातींच्या माध्यमातून जोडणी, पेमेंट सुविधा आणि भविष्यातील प्रीमियम सेवा हे सगळं मिळून मेटा व्हॉट्सअपच्या माध्यमातून अब्जावधीची कमाई करतं. मुख्य म्हणजे तुम्ही वापरत असलेल्या फ्री ॲप मागे एक जबरदस्त बिझनेस ब्रेन आहे. फ्री सेवा ही फक्त सुरुवात असते आणि त्यामागे खऱ्या अर्थानं मोठं अर्थकारण लपलेलं असतं. WhatsApp बद्दल माहिती देणारी ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.